पुणे ग्रामीण पोलिसांनी घरफोडी करून जबरी चोरी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील दोघांना अटक करून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सात तोळे सोने, एकशे ऐंशी ग्रॅम वजनाचे चांदीचे मुकुट आणि रोख रक्कम व मोटारसायकलसह आठ लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आळेफाटा पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल झालेल्या गुन्ह्याच्या अनुषंगानं मंगरुळ येथील फिर्यादी विक्रम डेरे यांनी तक्रार दिली होती. नऊ ऑक्टोबर रोजी त्यांचे राहते घरातून चोरी होऊन घरफोडी होऊन एक लाख सत्तावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला होता. पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप गिल साहेब यांनी योग्य ते तपास करण्याचे आदेश दिले होते. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना शंभर किलोमीटरचे सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले होते. दिवाळीच्या सुरुवातीला घडलेल्या घरफोडीचा गुन्हा करण्याची पद्धत एक सारखीच होती. यावेळेस एक काळे रंगाचे मोटारसायकलवर दोन संशयित आढळून आले होते. तपासामध्ये गुप्त माहिती अशी मिळाली होती की सदर युनिकॉर्न मोटारसायकल ही अहिल्यानगरच्या दिशेनं गेली होती. सदरची कारवाई ही पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप गिल, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडा, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे अन्वेषणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, डीवायएसपी अमोल मांडवे खेड, आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वास जाधव, मंचरचे पोलीस निरीक्षक Shrikant Kankal, P S I Amol Siddh Patil, त्याचबरोबर एल सी बीचे A P I Mahadev Shelar, Narayangaon police स्टेशनचे A P I Pravin Sapange, P S I Jagdish Patil, L C बीचे विक्रम तापकीर, दीपक साबळे, अक्षय नवले, संदीप वारे, त्याचबरोबर आळेफाटाचे श्रेणी P S I Satish Taware, Amit Malunje, Vinod Gaikwad, Pankaj Parkhe, Naveen Argade, Ganesh Jagtap, त्याचबरोबर ओंकार खुणे, निलेश सुपेकर, हेमंत विरोळे इत्यादी पथकाने ही कारवाई केली आहे. तेज तुफान न्यूज करिता मुख्य संपादक आयुब शेख, आळेफाटा.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.